तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नागपूरमधील दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खानला अटक, पोलिसांकडून चौकशी सुरू, शहरात संचारबंदी कायम. आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करा, दिशा सालियानच्या वडिलांची नव्याने याचिका. दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची व्यवस्थापक दिशा सालियानवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी उच्च न्यायालयात याचिका करून केला आहे. तेलंगणामध्ये आरक्षणाची मर्यादा 70%, शिक्षण, सरकारी नोकरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये परिणाम. इतर मागासवर्गीयांसाठी आधीचा कोटा 29%, सुधारित 42%. अनुसूचित जातींसाठी आधीचा कोटा 15%, सुधारित 18%, तर अनुसूचित जमातींसाठी आधीचा कोटा 6% तर सुधारित 10%. अवादा कंपनीच्या 3 वॉचमॅनचे जबाब वाल्मिक कराडचा फास आवळणार. सदरवेळी अवादा एनर्जी प्रकल्पाचे मॅनेजर शिवाजी थोपटे यांना सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदाराने याच वॉचमनसमोर 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. ही खंडणी द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी देऊन शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली. औरंगजेब कबरीचा मुद्दा आता समायोचित नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका, आंदोलकांचे टोचले कान. अफवा पसरवणाऱ्यांनाही दोषी धरले जाईल, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. नागपूर हिंसाचार प्रकरणात इशारा. उपराजधानीत तिसऱ्या दिवशीही मुख्य रस्त्यांवर शुकशुकाट. सूत्रधार एक व्यक्ती की संघटना, फहीम खानची चौकशी सुरू. बीड जिल्ह्यातल्या आणखीन एका टोळीवर मकोका, आरोपींमध्ये 3 महिलांचा समावेश. या टोळीवर मकोका अंतर्गत प्रस्ताव दाखल करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी केली. 9 महिन्यांनी सुनीता विल्यम्स यांची घरवापसी. अंतराळातील 17 तासांच्या प्रवासानंतर फ्लोरिडाच्या समुद्रात यशस्वी स्प्लॅशडाऊन. चारही अंतराळवीरांची मोहीम फत्ते. राज्यात 45 नवे रोपवे बांधणार. रायगड किल्ल्यावर आणखीन एक रोपवे, तर कोल्हापूर जिल्ह्यात 3 नवीन रोपवेंचा समावेश. संभ्रमदूर शाळा 15 जूनला सुरू होणार. 5 ते 25 एप्रिलपर्यंत परीक्षा आणि उन्हाळा सुट्ट्यांमुळे 1 एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष अशक्य. CBSEच्या शाळा मात्र 1 एप्रिलपासून सुरू होणार. राज्यात पुढील 3 दिवस वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पाऊस. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात जोर राहणार. ओडिसा ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळासह कमी दाबाचा पट्टा. कमाल तापमान घसरण्याची शक्यता. विदर्भासाठी हवामान विभागाचा येलो अलर्ट जारी.
विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी, घरबसल्या सुविधा, चंदन उटी पूजेचाही देखील समावेश. पेन्शनच्या नियमांमध्ये मोठा बदल, आता घटस्फोटित आणि विधवा महिलांनाही मिळणार वडिलांची पेन्शन. सोन्याला उच्चांकी दर, प्रति तोळा 91,950 रुपयांवर, चांदी प्रति किलो 1 लाखांच्या पार, दर वाढण्याची शक्यता. मंत्री आहात राजधर्म पाळा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा नितेश राणेंचे कान टोचले. JNPT expressway निर्माणासाठी 4,500 कोटी, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. UPI payment आता पूर्णपणे मोफत होणार. अंगणवाडी सेविकांना मिळणार प्रोत्साहन भत्ता, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरल्यापोटी 1 कोटी 37 लाख प्राप्त. पैसे आले तरी अंगणवाडी सेविकांना मात्र ते पुढील आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. मुंबईकरांच्या सेवेत येणार 238 नवीन लोकल, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. केंद्र सरकारने दिली खरेदीला मंजुरी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.